तसेच चांगला सेन्स ऑफ ह्युमर असलेल्या पुरुषांकडे स्त्रिया आकर्षित होतात अशा पुरुषांचा स्वभाव बहुतांश स्त्रियांना आवडतो त्यांच्याप्रती त्यांना एक खास भावना वाटू लागते आणि अनेक अभ्यास असेही सूचित करतात की स्त्रिया त्या पुरुषांकडे जास्त आकर्षित होतात जे ते हसवू शकतात अशा स्त्रियांना नेहमी सेन्स ऑफ ह्युमर आवडतो जे पुरुष त्यांना हसवतात ते केवळ चैतन्यशील दिसत नाहीत तर त्यांच्याकडे जी त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन असतो अशी पर्सनॅलिटी असलेले पुरुष स्त्रियांना आवडतात आणि त्यांच्याकडे आकर्षित होतात देखील स्त्रिया मित्रांनो बघा ज्यावेळी जास्त वयाचे पुरुष अनुभवी असल्याचे स्त्रियांना ते अधिक भावतात वाढत्या वयामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वास आणि शहाणपण येतं हलकी स्टायलिश दाढी न्यू साऊथ वेल्स विद्यापीठातील संशोधकांनी दोन हजार तेरा साली केलेल्या एका अभ्यासात एक इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे साफ चेहरा हलकीशी दाढी थोडी मोठी दाढी असलेले स्त्रियांची पसंती मिळाली की हलकी स्टायलिश दाढी असलेले पुरुष सर्वात जास्त आकर्षित होते असे अनेक महिलांनी नमूद केले आजकाल जगभरातील तरुणांपासून ते पुरुषांमध्ये हलकी दाढी ठेवण्याचा ट्रेंड आहे त्यामुळे ते सिक्स सेन्स ऑफ ह्युमर महिलांना दयाळू आणि सौम्य स्वभावाचे आवडतात साधारणपणे महिला नेहमीच असे पुरुष त्यांना आवडतात जे त्यांच्याशी सभ्य आणि विचार करून बोलतात तसेच चांगला अस चा, चांगला लॉन्स आपण योमर स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमच्याकडे बघून क्यूटशी स्माईल देते पण मुलगी अशी स्माईल तुम्हाल तुम्हाला देत असेल तर ती तुम्हाला पसंत करते कोणतीही मुलगी मुलगा दिसायला दिसला की स्माईल देत नाही पण जर कोणती मुलगी तुम्हाला बघून हसते ती लाईक करते कारण मुलीला जेव्हा एखादा मुलगा आवडतो तेव्हा ती त्या मुलाला स्माईल करते हा आपण एक हसण्याचा अर्थ पण होत नाही की ती तुमच्यावर प्रेम करते कारण ती थी तुम्हाला तिचा मित्र पण मानत असेल आणि तुम्ही तिच्या हसण्याचं प्रेम मानत असाल आता तुम्हाला असा विचार आला असेल जर ती तुमच्याकडे बघून हसत आहे तर मग आपण कसं समजून जायचं की ती आपल्याला तिचा बॉयफ्रेंड समजत आहे तुम्हाला मित्र समजत आहे पण जेव्हा मुलगी तुम्हाला बघून हसते आणि हसता हसता लाजत असेल तर चान्स आहे की तुम्हाला ती पसंत करते